नॉनव्हेज म्हटलं की बऱ्याच लोकांच्या तोंडाला पाणी सुटतं ना, तर हे अशा पद्धतीचे कर्ली मच्छीची रेसिपी केलात ना तर बोटं चाखतच बसाल. नमस्कार, तुमचे स्वागत आहे के जी क्लासी फूड या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण करणार आहोत कर्ली मच्छीचे झणझणीत सार व क्रिस्पी कर्ली फ्राय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वप्रथम वाटणासाठी दहा ते बारा भिजवलेल्या काश्मीरी लाल मिरची घेऊ. त्यात अर्धा कप ओले खोबरे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक टीस्पून धणे, अर्धा टीस्पून हळद, कोथिंबीर, एक इंच आले आणि थोडे पाणी ॲड करून वाटून घेऊ. ही कर्ली मच्छी साफ करून स्वच्छ धुवून घ्यावी. आता सारासाठी पातेलीत दोन टेबलस्पून तेल गरम करण्यास ठेवूया आणि आता त्यामध्ये चार ते पाच ठेचलेल्या लसूण पाकळ्या, तीन मध्ये चिरलेल्या हिरव्या मिरच्या, आपण वाटलेले ओले वाटण ॲड करून तेलावर परतून घेऊया. नंतर त्यात एक टेबलस्पून लाल तिखट पावडर घालून वाटण छान परतून घेऊ. वाटण परतून झाले की त्यात गरजेनुसार पाणी घालूया. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी तसे पाणी ॲड करू शकता. आता त्यामध्ये पाच ते सहा कोकम घालूया. कोकमाला आमसूलही बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे कमेंट करून सांगा. चवीनुसार मीठ ॲड करून साराला उकळी येऊ देऊ. साराला उकळी आली की त्यात मच्छीचे तुकडे घालूया आणि झाकण ठेवून मच्छी शिजण्यास ठेवूया. आपली कर्ली मच्छी शिजली आहे, त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. अशा प्रकारे आपले कर्लीचे सार तयार झाले आहे. आता तळलेल्या मच्छीसाठी प्रिपरेशन करून घेऊया. त्यासाठी मच्छीमध्ये अर्धा लिंबाचा रस, एक ते दोन टेबलस्पून कोकम आगळ सर्व मिक्स करून घेऊया.
नंतर त्यात दोन टेबलस्पून लाल तिखट पावडर, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ घालून सर्व एकत्र करूया व काही वेळ मॅरिनेट करण्यास ठेवूया. आता बाहेरील आवरणासाठी अर्धा कप रवा, दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ, अर्धा टीस्पून लाल तिखट पावडर, मीठ सर्व एकत्र करून घेऊया. आणि आता ही करली मच्छी रव्यामध्ये घोळून क्रिस्पी होईपर्यंत शॅलो फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे क्रिस्पी अशी कर्ली फ्राय तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून बघा व कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या के एस जी क्लासी फूड या यूट्यूब चॅनलला like, share, comment and subscribe नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.